नमस्कार बातमी जनतेचा कर्णधार न्यूज पुढील नमस्कार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्या छप्पन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त सुवर्णमहोत्सव तसेच अखंड हरिनाम सप्ताहाचे रंगनाथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज गंगाखेड शहरामध्ये दिंडीची भव्य मिरवणूक नगरेश्वर मंदिर ते बाजार मार्केट जनाबाई मंदिर इथून नगरेश्वर मध्ये दिंडी सोहळा संपन्न झाले गंगाखेड शहरामध्ये सर्व भाविकांनी रंगनाथ महाराज पालखीचे घेतले दर्शन गंगाखेड वारकरी संप्रदाय महिला व पुरुष वाजत गाजत उघड्या खेळत रंगनाथ महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली यावेळेस गंगाखेडचे प्रतिष्ठ व्यापारी व बांधव या दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन दिंडी सोहळ्याचे कार्यक्रमाची शोभा वाढवली व नगरेश्वर मंदिरामध्ये कार्यक्रम संपन्न झाले नवीन बातमी मिळवण्यासाठी जनतेचा कर्णधार news channel subscribe like share करा धन्यवाद.